नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्व वैमनस्यातून 6 जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला करण्यात आला. बसस्थानक चौक व दलित वस्तीत हा प्रकार घडला. हल्ल्यातील जखमींवर भिवघाट येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय 24 या युवकाचा मृत्यू झाला. या प्रकाराने वायफळे येथे दहशतीचे वातावरण तयार झाले आहे. हल्ल्यातील जखमींची नावे अशी: संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार, सर्व राहणार वायफळे, तालुका तासगाव. आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुची, तालुका कवठेमहांकाळ. याबाबत घटनास्थळी व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: वायफळे येथील फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या वर्षापासून किरकोळ कारणांवरून वाद सुरू आहेत. याच वादातून या कुटुंबांमध्ये बऱ्याच वेळा भांडणे झाली आहेत. भांडणांचे पर्यवसान अनेक वेळा मारामारीत झाले आहे. दोन्ही कुटुंबातील एकमेकांवर यापूर्वी धारदार शस्त्राने हल्ले आहेत. या प्रकरणी दोघीही बाजूंकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबांमधील हा वाद चिघळत चालला होता. एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. यातूनच वादावादीचा प्रकार घडत होता. हा वाद मिटवण्याचाही बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यामुळे दोन्ही कुटुंबांमधील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फिर्याद घेण्याचे काम सुरू होते. तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथके ठिकठिकाणी रवाना झाली आहेत. या दरम्यान भर चौकात सिने स्टाईल पद्धतीने झालेल्या या हल्ल्यामुळे वायफळे येथे दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केला आहे. हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम प्रयत्न करत आहे.